विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हायकोर्ट ऑफ बॉम्बे यांच्या अंतर्गत मेगा भरती इथे निघालेली होती. या मेगा भरतीबद्दलचा एक महत्त्वाचा अपडेट इथे आलेला आहे. तर काय आहे तो अपडेट, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. So list of eligible candidates for the screening test for the post of peon and hamal on the establishment of a High Court of a jurisdiction at Bombay Principal Seat at Bombay यांच्या 21 मार्च 2023 रोजीच्या त्या ॲडनुसार खालील यादीत नावे नमूद असलेल्या छाननी परीक्षेस पात्र उमेदवारांना असे सूचित करण्यात येते की शिपाई हमाल या पदाकरिता नियोजित केलेल्या छाननी परीक्षेसाठी स्क्रीनिंग टेस्टसाठी इंडियन एज्युकेशन सोसायटी, राजा शिवाजी विद्या संकुल, सर भालचंद्र रोड, हिंदू कॉलनी, दादर, मुंबई या स्थळी दिनांक 5 मे 2024 रोजी स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. परीक्षेचे वेळापत्रक, आसन क्रमांक आणि प्रवेशपत्राचा हॉल तिकीट संदर्भातील माहिती मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित केलेली आहे. ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवाराने स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना किंवा पासपोर्ट पैकी किंवा कोणतेही एक मूळ ओळखपत्र आणणे अनिवार्य आहे. नाव बदललेले असल्यास उमेदवाराने राजपत्र, विवाह नोंदणीपत्र इत्यादी किंवा त्यासंबंधीचे कागदपत्र प्रवेशपत्रासोबत आणायचे आहे. तर महत्त्वाचा अपडेट आहे, 5 मे रोजी एक्झाम ही कंडक्ट केली जाणार आहे आणि दादर इथे ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या या कॉलेजमध्ये एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. लिस्ट इथे दिलेली आहे. तर टोटल 3324 कॅन्डिडेट्स या एक्झामसाठी पात्र इथे केलेले आहेत. तर या संपूर्ण कॅन्डिडेट्सने त्यांच्या डॉक्युमेंट्स, ओळखपत्रासहित तुम्ही एक्झामसाठी 5 मेला तिथे उपस्थित असणं गरजेचं आहे. हॉल तिकीट वेबसाईटवर ऑलरेडी दिलेले आहेत, तर ते हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करायचे आहेत. 3324 कॅन्डिडेट या एक्झामसाठी पात्र झालेले आहेत. सो संपूर्ण कॅन्डिडेट्सला ऑल the best. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.